Guten Morgen. आपण आज या लेक्चरमध्ये बघणार आहोत, जर तुम्ही प्लॅनिंग करत असाल आउट ऑफ कंट्रीसाठी जॉब सर्च करण्यासाठी, तर सगळ्यात इम्पॉर्टंट आहे त्या कंट्रीमध्ये तुम्हाला सगळ्यात इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट असतं लँग्वेज. जर तुम्ही लाईक जर्मनीसाठी बघत असाल तर तुम्हाला जर्मन लँग्वेज इम्पॉर्टंट आहे. युरोपियन युनियनमध्ये जास्त स्पीकिंग लँग्वेज जर्मन लँग्वेज असतं आणि जर्मन लँग्वेजचं एक तुम्हाला ॲडव्हान्टेज काय आहे, जर्मन लँग्वेजमध्ये तुम्हाला फ्री एज्युकेशन आहे फॉर पब्लिक युनिव्हर्सिटीसाठी. तुम्ही मास्टर्स करू शकता, बॅचलर करू शकता आणि तुम्ही पीएचडी पण करू शकता आणि पॅरलली तुम्हाला पार्ट टाइमच्या जॉबच्या ऑपॉर्च्युनिटीज पण आहेत. बट त्यासाठी सगळ्यात इम्पॉर्टंट येतं जर्मन लँग्वेज. ज्यांना जर्मन भाषा येते ना त्यांना प्रचंड संधी आहे. दुर्दैवानं म्हणजे गरीब खेडेगावामध्ये असेल तर जर्मन भाषा शिकण्याच्या एवढ्या फॅसिलिटी या बेनिफिट्स नाही किंवा सुविधा नाही, जसं कोचिंग कोचिंग क्लासेस नाहीत. बट तुम्ही जर पुणे मुंबईच्या ठिकाणी, पण खेडेगावामध्ये विद्यार्थ्यांना जर्मन लँग्वेज शिकणं थोडं डिफिकल्ट जातं. आणि एखादी फॉरेन लँग्वेज जर तुम्हाला शिकायचं असेल तर त्यासाठी इम्पॉर्टंट तुम्हाला इंग्लिशचा प्रॉब्लेम येतो. असे भरपूर स्टुडंट आहेत की त्यांना सर मला इंग्लिशचा प्रॉब्लेम येतो, मला जर्मन भाषा शिकायची आहे, बट मला इंग्रजी येत नाही. म्हणून अशा विद्यार्थ्यासाठी आम्ही सगळ्यांचा विचार करून एक आम्ही जे बुक्स पब्लिश केलेले ना, जर्मन भाषा गुरु, हे बुक्स खास मराठी विद्यार्थ्यांसाठी आता आम्ही हे लॉन्च केलेले आहे. इन फ्युचरमध्ये आमचं हे पब्लिकेशन बुक्स english लँग्वेजमध्ये पण येणार आहे. ज्या विद्यार्थ्यांना जर्मन भाषा शिकता यावं आणि त्यांना आउट ऑफ कंट्रीसाठी म्हणजे लाईक जर्मनी असेल, युरोपचे कुठलीही कंट्रीज असेल किंवा गल्फ कंट्रीजमध्ये असेल, त्यांना जॉब करता यावं, हा आमचा मेन उद्देश आहे. आणि याच्या पॅरलली आम्ही काय करतोय, ज्या विद्यार्थ्यांना म्हणजे proper Europass C V, Europass cover letter, LinkedIn job optimization, job कसे ऍप्लिकेशन्स करायचे, हे सगळं डिटेल काय आम्ही फ्री करिअर काउन्सिलिंग करतोय, त्यात कुठलाही एक रुपया चार्ज न करता. आणि जर दुसरा एक बेनिफिट म्हणजे जर तुम्हाला फॉरेन लँग्वेज शिकायचा असेल तर प्रचंड साऱ्या फीज आहेत आउट याच्यासाठी, तर आम्ही एक एकदम म्हणजे रिझनेबल रेटमध्ये जे तुम्ही नॉर्मल कोर्स जर्मन भाषा एक ते दोन महिन्यामध्ये तुम्ही ए वन कंप्लीट करू शकता. विदिन अ टू मंथ्समध्ये तुम्ही ए वन पूर्ण कव्हर करू शकतात. की तुम्हाला जर्मन लँग्वेज येत असेल ना, तुमचा कॉन्फिडन्स वाढेल, तुम्हाला जॉबचे डोर्स ओपन होतील ओव्हरऑल. आणि त्यानंतर तुम्हाला प्रॉपर तुमचा Europass C V, Europass cover letter आणि त्याला जॉब्स कसे अप्लिकेशन्स करायचे हे सगळं काय आपण ह्या Career Hub Technology या माध्यमातून आम्ही तुम्हाला घेऊन येतोय. हे आपले क्लासेस ऑनलाईन असतात. आपल्या क्लासचं ओन अप्लिकेशन आहे करिअर हब टेक्नॉलॉजी प्ले स्टोअरला. त्यामध्ये तुम्हाला लाईव्ह लेक्चर्स होतील डेली आणि सेम लेक्चर तुम्हाला तर रेकॉर्डेड लेक्चर्स भेटतील. तुमचे काही डाऊट्स असतील, क्वेश्चन्स असतील, तुम्ही ह्या दिलेल्या नंबरवरती कॉल करू शकता, एनी टाइम विचारू शकता. आपलं ऑफिस आता एक पुण्यामध्ये आहे आणि एक पिंपरीला आहे. पुण्यामध्ये आकुर्डी रेल्वे स्टेशन आपलं इथे एक ऑफिस आहे आणि दुसरं ऑफिस आहे आपलं पिंपरी चिंचवडमध्ये संत तुकाराम नगर. तुम्ही इथं व्हिजिट करू शकता, फ्री करिअर काउन्सिलिंग घेऊ शकता आणि तुमचे काय डाऊट्स असतील प्लीज कमेंटमध्ये तुम्ही टाईप करा. Danke schön.